महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत आणि जमिनीचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 नुसार नगरपालिका महानगरपालिकेचे क्षेत्र वगळता इतर राज्यामध्ये जर तुम्हाला बागायती जमीन खरेदी करायची असेल तर 10 गुंठ्यापेक्षा जास्त खरेदी करावं लागेल, 10 गुंठ्याच्या आत खरेदी करता येत नाही. आणि जिरायती खरेदी करायची असेल तर 20 गुंठ्यापेक्षा जास्त खरेदी करावं लागेल, 20 गुंठ्याच्या आत तुम्हाला व्यवहार खरेदी विक्रीचे करता येणार नाही. हा नियम किंवा हा कायदा अद्यापही लागू आहे, परंतु राज्य सरकारने याच्यामध्ये आता सुधारणा केलेली आहे. ती सुधारणा अशी आहे की 5 गुंठ्याच्या आत सुद्धा तुम्ही काही नियम आणि अटीनुसार जमीन खरेदी विक्री करू शकता. त्या नियम आणि अटी कुठल्या आहेत आणि संपूर्ण याच्यामध्ये काय काय चेंजेस झालेत हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभरामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या रस्त्यांवरनं भांडणं आहेत, शेतकऱ्यांच्या कोणाला घरकुल मिळालंय, परंतु ही तुकडेबंदीची GR आल्यामुळं त्याच्यामध्ये ती विकत घेता येत नाही आणि विहिरीसाठी सुद्धा विहीर सुद्धा खोदता येत नाही. तर या संदर्भात राज्य सरकारनं विहिरीसाठी, घरकुलासाठी आणि रस्त्यासाठी तुम्हाला 5 गुंठ्याच्या आतमध्ये सुद्धा जमीन खरेदी आणि विक्री करता येणार आहे. छोट्या जमिनीच्या म्हणजेच 5 गुंठ्याच्या आतील विहीर, रस्ता आणि घरकुलासाठी जमीन देण्याच्या मान्यतेसाठी राज्य सरकारनं काय केलेलं आहे की तो अधिनियम होता तुकडेबंदीचा 1959 याच्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये सुधारणा केल्याचे राजपत्र 14 मार्च 2024 ला लागू म्हणजे प्रसारित करण्यात आले, प्रसिद्ध करण्यात आले आणि ते पत्र राज्य शासनानं जिल्हा भूमी अधीक्षकांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेले आहे. विहीर या व्याख्येमध्ये शासनानं कूपनलिका, पाझर बोगदा, गाळणी केंद्र आणि पुनर्भरण विहीर याचाही समावेश केलेला आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, शासन आपली जमीन घेतं, एकतर रस्त्यासाठी घेतं, धरणासाठी घेतं, XYZ कारणासाठी शासनानं आपली जमीन घेतली आणि शासनानं ती जमीन घेतल्यानंतर बाकी आपली थोडीफार जमीन तिथं उरती, तर ती थोडीफार उरलेली जमीन तुम्हाला विहीर, रस्ता आणि घरकुल या 3 गोष्टीसाठी विकता येणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतरस्त्यासाठी जी जमीन खरेदी, छोट्या आकाराची जमीन खरेदी करावी लागते, ती तुकडेबंदीमुळे होऊ शकत नव्हती, आता ती होणार आहे. त्यामुळे रस्त्याचे जे तंटे होते शेतकऱ्यांचे, ते तंटे मिटणार आहे, ही मोठी गोष्ट आहे. सरकारनं आता हे शेतरस्ता किंवा रस्ता किंवा घरकुल किंवा विहीर यासाठी जर तुम्हाला 5 गुंठ्याच्या जमिनीची खरेदी विक्री करायची असेल तर यासाठी काही अटी घालून दिलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात बघून घेऊ. त्याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता आहे असा भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेचा ना हरकत दाखला नसल्यास विहिरीसाठी जमीन खरेदी करता येणार नाही. त्यानंतर दुसरी अट आहे, विहिरीकरता 5 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्राची जमीन विकत घेता येणार नाही. तिसरी अट आहे, शेतरस्त्यासाठी जमीन खरेदी करणारी व्यक्ती नियोजित रस्त्याच्या बाजूची म्हणजेच शेजारच्या जमिनीचा मालक नसल्यास व्यवहार होणार नाही. आता शेतरस्त्याचा विषय काय होतो की बा शेजारच्या बाजारच्या रस्त्यातूनच शेतरस्ता घ्यावा लागतो, त्यामुळं शेतरस्त्याची शेजारची मालकीची त्या ठिकाणी जमीन असावी लागते, ती जर नसेल तर तिचा व्यवहार होणार नाही. त्यानंतर जिल्हाधिकारी तहसीलदाराची मान्यता नसल्यास जमीन हस्तांतरणाला मान्यता नाही. त्यानंतरचा आहे, शेतरस्ता जमीन खरेदीत सातबारा उतारावर इतर हक्कात एक नोंद केली जाईल, ती नोंद नजीकच्या जमीनधारकांनाही शेतरस्ता खुला राहील अशी असेल. म्हणजे तू जो रस्ता केला तर शेजारचा जे वावर आहे त्याला सुद्धा तो रस्ता खुला राहील.
त्यानंतर सरकारी भूसंपादन किंवा खरेदीनंतर उरलेली जमीन विकायची असल्यास भूसंपादनाचा अंतिम निवाडा व कमी जास्त पत्र नसल्यास व्यवहार होणार नाही. जर तुमचं भूसंपादन असेल तर तिकडचं तुम्हाला लेटर लागेल. त्यानंतर घरकुलासाठी जमीन विकायची असल्यास फक्त 1000 चौरस फुटापर्यंतच व्यवहार करता येईल. घरकुल योजनेत योग्य रुंदीचा पोच रस्ता उपलब्ध नसल्यास अर्ज नामंजूर होईल. त्यानंतर विहीर, शेतरस्ता, घरकुलासाठी जमीन विक्रीला मान्यता मिळताच 1 वर्षात व्यवहार करावा लागेल. त्यानंतर मान्यता आपोआप रद्द होईल. मान्यता दिल्यानंतरही 1 वर्षात व्यवहार न झाल्यास मुदतीत अर्ज करता येईल, परंतु नवीन मुदतवाढ केवळ 2 वर्षापर्यंतच राहील. अशा पद्धतीच्या नियम आणि अटी आहे. अधिक माहितीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाला तुम्ही भेट देऊ शकता. त्या ठिकाणून तुम्ही ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. अशा पद्धतीच्या जमिनीमध्ये तुकडेबंदीमध्ये सुधारणा झालेल्या आहेत, परंतु विहीर, रस्ता म्हणजे काय, थोडक्यात काय आहे की शासनाचा किंवा देशाचा किंवा सरकारचा उद्देश हा आहे की आपले जे जमिनीचे तुकडे होत चाललेत त्यामुळे जमिनीचा ऱ्हास होतोय आणि पडीक क्षेत्र वाढतंय, त्याच्यामुळं जमिनीचं एकीकरण वाढलं पाहिजे. तिची सुपीकता जर टिकवायची असेल, उत्पादन वाढवायचं असेल तर त्यासाठी जमीन एकत्र असली पाहिजे. परंतु आता एकाचे 2 झाले, दोनाचे 4, चाराचे 5 भाऊ झाले, 5चं खूप मोठं कुटुंब झालं आणि आम्ही 100 एकराचे मालक एका काळी होतो, तर आता आम्ही 5-5, 3-3, 2-2 एकरावर आलेलो आहोत. म्हणून सरकारचा प्रयत्न आहे की जमिनीचं एकीकरण असलं पाहिजे, म्हणून हा कायदा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमचं विहीर, रस्ता आणि घरकुल याच्यामध्ये तुम्हाला हे करता येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.